आत्महत्याग्रस्त बाबासाहेब सरोदे यांच्या कुटुंबियांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहून कुटुंबियांना प्रशासकीय मदत मिळवून देऊ, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar news channel. याचा लाईव्ह आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी युनुस पठाण यांनी, तर पाहूयात सविस्तर. नेवासा तालुक्यातील वडुले या गावातील बाबासाहेब सरोदे या शेतकऱ्यांनी कर्जाला कंटाळून सरकारला दोषी मानत आत्महत्येपूर्वी सरकारने दिलेल्या खोट्या आश्वासनाबद्दल व्हिडिओ काढत जेणेकरून मागील कर्जबाजारी शेतकऱ्यांना न्याय मिळेल त्यासाठी स्वतः बलिदान देत आपली जीवनयात्रा संपवली होती. तर काही दिवसापूर्वी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना न्याय देण्यासाठी कुकाणा येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला होता. तरीही प्रशासनाचे डोळे उघडत नाहीत, कोणतीही प्रशासकीय मदत नाही. तर आज वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी या कुटुंबियांना भेट दिली. भेटीदरम्यान त्यांची पत्नी, मुले त्यांच्या भवितव्यासाठी प्रशासनाकडून जास्तीत जास्त मदत कशी मिळेल, विविध प्रशासकीय सवलतीमध्ये जास्तीत जास्त निधी कसा मिळावा व मुलांच्या शिक्षणासाठी योग्य तो विचार करत अशा अनेक विषयावरती चर्चा करत कुटुंबियांना न्याय देणारच असे आश्वासित केले. सरोदे कुटुंबियांच्या मागे भक्कमपणे उभे राहील असे ठामपणे सांगितले. तर वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना या कुटुंबियांच्या न्यायासाठी पूर्णतः प्रयत्न करा असे आवाहन केले. यावेळी कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण सर, जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे, शंकरराव भारसकर, शेवगाव तालुका अध्यक्ष प्यारेलाल भाई, सलीमभाई इनामदार, बलभीम सकट, अशोकराव मिसाळ, अनिल जाधव सर, चरणदादा त्रिभुवन, सुनील वाघमारे, संतोष चौधरी, बाबासाहेब अल्हाट, राजूभाऊ साळवे, विजय अंकल गायकवाड, संतोष कासोदे, दीपक सरोदे, योगेश गायकवाड, उत्तम गोरडे, किशोर भारसकर, सागर गायकवाड, राजू पठारे, सागर चक्रनारायण, सचिन साठे, आकाश इंगळे, शिवाजी मस्के, अशोक शिरसाट, नितीन गोरडे, आकाश इंगळे आदी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंडलाधिकारी साळवे मॅडम उपस्थित राहून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना माहिती दिली. तर नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना तालुक्यात बंदोबस्त दिला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मुलाखत दिली, तर पाहूयात ती सविस्तर.
आज आपण बाबासाहेब सरोदे यांच्या घरी निवासस्थानी या ठिकाणी पोहोचलेला आहात. आपण अ, याविषयी सरकारला काय सांगाल?
काय प्रत्येक पाच वर्षानंतर, सात वर्षानंतर शासनाने कुठेतरी शेतकऱ्यांवरचा आर्थिक बोजा जो आहे कर्जाचा, तो कमी करण्याचं धोरण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. कारण का एका बाजूला हमीभाव याचा कायदा होत नाही आणि दुसऱ्या बाजूला कर्ज काढल्याशिवाय शेती करता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाला जर असणारा हमीभावाचा कायदा करता येत नसेल तर तुम्हाला शेतकऱ्याला दिलासा हा देणं हे भाग आहे. जसं इंडस्ट्रीला सबसिडी दिल्या जाते तशा रीतीने शेतकऱ्याचं कर्ज जे आहे हे माफ करण्याची असणारी भूमिका जर शासनाने घेतली तर मी असं मानेन त्या ठिकाणी की शेतकरी हा स्वतःच्या पायावरती त्या ठिकाणी जगू शकतो अशी परिस्थिती आहे.
गेली तेरा दिवस झाले, अजूनही काही मदत या कुटुंबाला मिळाली नाही, तर प्रशासनाने लवकरात लवकर मदत द्यावी, आपल्याला काय वाटतं?
या संदर्भात कलेक्टर आणि शासन दोघांशी मी बोलेन.
खऱ्या अर्थाने हे कुटुंब अगदी वंचित झालेलं आहे आणि त्यांच्या मुलाबाळांच्या प्रश्नाचा भवितव्यामध्ये मोठा प्रश्न आहे. याचा काय दखल घेतली पाहिजे शासनानं?
शासनाला माझ्या अंदाजानं कुटुंबाची असणाऱ्या तीन मुलं जी आहेत त्यांची असणारी शिक्षणाची जबाबदारी शासनाने पहिल्यांदा स्वतःकडे घेतली पाहिजे. त्याचा फार बोजा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. योजनेमध्येच बसवायचं आहे आणि त्या त्या संदर्भातलं हे करायचं आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे अण्णाभाऊ साठे महामंडळ आहेत, महात्मा फुले महामंडळ आहे. या दोन्ही ह्याच्यामार्फत कुटुंबातला जो प्रमुख आहे त्याला एक आर्थिक मदत ह्या दोन्ही महामंडळाकडून जर मिळाली तर कुटुंब पुन्हा आर्थिक दृष्टिकोनातून स्थिर स्थावर व्हायला मदत होईल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्या योजना चालल्या त्याच्यामध्ये फक्त कुटुंबाचा समावेश करून घ्यावा लागेल आणि हे कुटुंब एक धीर मिळेल, आधार मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे.
या कुटुंबाची आपल्यावर सर्वात मोठी अपेक्षा आहे का आमच्यापर्यंत आलीत आणि या याबद्दल आपण काय सांगाल या कुटुंबाला?
ते मी जसं म्हणालो मगाशी की आम्ही जी काही शासनामार्फत आणि योजनेमार्फत असणारा जे काही शासनाचे आहेत त्याच्यामध्ये हे कुटुंब सहभागी होत, या कुटुंबाचा समावेश होईल आणि त्यांना सगळ्यांना असणारा ती मदत मिळेल हे आम्ही त्या ठिकाणी पाहू.
Thank you.